वाशिमच्या बाबुळगाव इथं चौदा वर्षीय अल्पवयीन मुलाचं अपहरण वाशिमच्या बाबुळगाव येथील आणिकेत सादुडे या चौदा वर्षीय अल्पवयीन मुलाचं अपहरण झाल्याची घटना रात्री उशिरा समोर आली आहे गावात रात्री नानमुखाच्या कार्यक्रमादरम्यान आणिकेत डीजेवर नाचण्यासाठी गेला त्यानंतर तो घरी परतला नसल्यानं साधुडे यांच्या कुटुंबियांनी वाशिम पोलिसांकडे धाव घेतली या प्रकरणी अनसिंग पोलिसांनी तक्रार नोंदवत अनिकेतच्या शोधार्थ नऊ पोलीस पथक रवाना केले घटनास्थळी डॉग स्कॉड पाचारण करत गावात तगडा पोलीस बंदोबस्त लावण्यात आला अनिकेतच्या घराबाहेर एका बंद लिफाफ्यात पाच पत्र लिहत पन्नास लाख रुपयांची खंडणी मागणी करण्यात आली असून पोलिसांना माहिती देऊ नका असं या पत्रात उल्लेख आहे आज सकाळपासून अनिकेत सहा आरोपीच्या बद्दलची माहिती गोळा करण्यात पोलीस यंत्रणा व्यस्त आहे काका काल का तुमचा मिल मुलगा बेपत्ता झाला आहे का काय घडलं होतं नेमकं किंवा माझा मुलगा आणि तिथं सकाळी संध्याकाळी साडेआठ वाजता जेवण करून गेला गावात नानमुकाचा कार्यक्रम होता घरी तो परतलाच नाही ते डी जी डी जे वर करायसाठी जातो म्हणे आम्ही जेवण करून आम्ही झोपलो नंतर मला दोन वाजता आईनं उठवलं की मग खोरक घरी आलं नाही जाऊन पाय मग मी तिकडे गेलो ज्याच्या घरी ज्ञानेश्वर डोंगरीचं लग्न होतं तिथं जाऊन विचारलं ते म्हणले मग की कार्यक्रम झाला म्हणे आता झाले असं आला असं तरी काही नाही रे नंतर बहिणीच्या घरी जाऊन चौकशी केली बहिणीच्या घरी नाही आढळलं सुरुवातीला मी जेव्हा दरवाजा उघडला तेव्हा दारातच चिठ्ठी होती पण मी तिच्याकडे दुर्लक्ष केलं काय होतं चिठ्ठी तर ती चिठ्ठीत असं लिहिलं होतं की ब तू साठ लाख रुपये घेऊन ये तो पूर्व आमच्या ताब्यात आहे तो पोलीस आले तेव्हा नको असं मी दोन चार वाक्य वाचले तेवढं काही वाचलं नाही किती पानाचं पत्र होतं पाच पानाचं पत्र होतं हिंदी होतं हिंदी मराठी हिंदीत लिफाफ्यात पॅकेट करून पाहत अच्छा रात्री किती वाजता तक्रार दिली पोलिसात पोलिसात रात्री अडीच तीन वाजता समजा रात्रीपासून पोलीस आहेत तिथं तिथं गेल्यानंतर ते सगळे आले एकशे बारावर फोन केला ते आले तेव्हा तिथे येऊन चुकून नंतर त्याची यंत्रणा कामाला लागली सर बाबुळगाव इथं काय प्रत्येक भरलं बाबुळगाव येथे काल बारा तीन दोन हजार पंधरा हा पंचवीसच्या रात्री एक अल्पवयीन मुलगा जो चौदा वर्षाचा आहे तो त्याचं अपहरण झाल्याबाबत पोलिसांना तक्रार प्राप्त झाली होती त्यानुसार तात्काळ त्याची दखल घेऊन फिर्यात दाखल करण्यात आली एकशे चाळीस दोन बी एन एसनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आणि एकूण नऊ पदके गठीत करून त्यांना आरोपी शोधकामी रवाना करण्यात आले पीडिताच्या शोध कमी रवाना करण्यात आलेले आहे आणि तांत्रिकदृष्ट्या गोपनीय बातमीदार आणि सर्व प्रकारे त्याचा शोध घेण्याचा था प्रयत्न चालू आहे